नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण Keraon Sanjay Kumar Suryavanshi YouTube channel या माध्यमातून हा आपण व्हिडिओ पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, हा गॅलन वांग्याचा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटची लागवड 25 मेला झालेली आहे. आज तारीख आहे 21 सप्टेंबर, म्हणजे 4 महिन्याला एक 4 दिवस कमी आहेत.
21 सप्टेंबर.
बरोबर?
हो, बरोबर सर.
हां, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि आज 21 सप्टेंबर, म्हणजे जो 4 महिन्याला 4 दिवस कमी आहे. हा प्लॉट जी चालू झालेला आहे आत्ता, तर हा प्लॉट साधारणतः एक 2.5 महिन्यापासून चालू झालेला आहे. तर पाहू शकता ही ही वरती पहा, असे भरपूर सेटिंग झालेलं आहे. आणि विशेषतः या ठिकाणी जर बघितलं तर प्रत्येक फुलाचं रूपांतर फळात झालेलं आहे. प्लॉटची शेंडा कंटिन्यू चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जे आपण टेक्निक वापरलेलं आहे, हे टेक्निक जमिनीमध्ये जीवसृष्टी संतुलित झालेली आहे आणि यामुळं टाकलेली खतं जी असतात याच्यामध्ये 3 प्रकारचे मुख्य अन्नघटक, 3 प्रकारचे दुय्यम घटक, नंतर 7 प्रकारचे न्यूट्रिशन आणि सेंद्रिय खतं, ही सर्व खतं ह्यात भरलेले आहेत. त्याच्या जोडीला या ठिकाणी ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी, जैविक टेक्नॉलॉजी वापर केलेला आहे. त्यामुळं जमीन या ठिकाणी संपूर्ण अशी भुसभुशीत झालेली आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो. जर या ठिकाणी जर पाहिलं आपण तर पाहूया आता हे पहा, आता ही माती मी या ठिकाणी उकरलेली आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर ही माती पहा अशी एकदम भुसभुशीत झालेली आहे, बरोबर आहे. आणि या ठिकाणी पहा, आता मी ही माती अशी घेतली, या ठिकाणी लगेच वरती काय आहे हे बघा, हे गांडूळ पहा.
गांडूळ
तर हे असे भरपूर प्रमाणात या ठिकाणी असे गांडूळ या ठिकाणी पाहायला आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. बा, हात जिथं घालन तिथं गांडूळच गांडूळ तयार झाले आहेत.
जिथं हात घाल तिथं
तर शेतकरी मित्रांनो, ही जमिनीतील जीवसृष्टी संतुलित होणं खूप गरजेचं आहे. आपण भरपूर खतं टाकतोय पण पिकांना ते लागू होत नाहीत, बरोबर आहे. मग ह्या ठिकाणी तुमच्या जमिनीमध्ये किती जीवसृष्टी संतुलित आहे याच्यावरती ती गोष्ट काम करत असते. हे पहा, हे अशा भरपूर या ठिकाणी गांडूळच गांडूळ या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील शेतकरी मित्रांनो. तर पांढऱ्या मुळीचं प्रमाण, भरपूर प्रमाणात गांडूळ निर्मिती, नंतर एकसारखा फुटवा, एकसारखी या ठिकाणी फळं, क्वालिटी, शेंडाही कंटिन्यू एकसारखा चालू आहे. हे संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी आपण केलेलं आहे. तर अगदी जमिनीपासून तर वरतीपर्यंत पहा, एकदम फ्रेश झाड आहेत. आपल्याला सुद्धा असंच मार्गदर्शन घेऊन आपल्याला सुद्धा एकात्मिक मूलद्रव्य व्यवस्थापन करून आपल्या पण शेतीची आर्थिक गणित जर बदलायची असतील तर निश्चित आम्ही आपल्याला मदत करू शकतो. माझा यूट्यूब चॅनल आहे कॅरॉन संजय कुमार सूर्यवंशी, तर नक्कीच त्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि आपल्याही शेतीची आर्थिक गणितं बदलून घेऊ शकता. तर पाहूया ही चमक पहा, सेटिंग पहा. तर आपण भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सेवेसाठी उपस्थित राहील संजय कुमार सूर्यवंशी. धन्यवाद.